बाजारात गेल्यावर ही भाजी दिसली म्हणजे आम्ही नक्की घरी आणतो आणि हा बेत माझा ठरलेलाच असतो. खूपच छान असा हा पदार्थ तयार होतो. नक्की एकदा ट्राय करून बघा, सगळे अगदी आवडीने खातील. त्यासोबत मी छान अशी चटणी देखील बनवलेली आहे, तेव्हा नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तर ही मस्तपैकी पौष्टिक अशी भाकरी आणि चटणी आपण आज बनवणार आहोत. तुम्ही देखील एकदा नक्की बनवून बघा. ही जी भाजी आहे तर त्यापासून तुम्ही भाजी तर बनवली असेल, पण अशा पद्धतीची भाकरी तुम्ही बनवली आहे की नाही ते देखील कमेंटमध्ये कळवा. आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर चला पौष्टिक अशी ही भाकरी बनवायला सुरुवात करूया. तर बघा इथे मी अशी ही आंबाड्याची भाजी आहे तर ती आणलेली आहे. तर छोटी जुडी मला मिळालेली होती, तर त्याची अशा पद्धतीची पानं आहेत तर ती निवडून घेतलेली आहेत मी आणि स्वच्छ ती धुवून घेतलेली आहे. आता बघा ही भाजी आपल्याला कुकरमध्ये टाकायची आहे आणि भाजी बुडेल इतकं पाणी टाकून आपल्याला त्याच्या 3 ते 4 शिट्ट्या काढायच्या आहेत. 3 शिट्ट्यांमध्ये देखील छान अशी शिजते ही भाजी. तुम्ही डायरेक्ट ही भाजी कच्ची कापून देखील बनवू शकतात, पण अशा पद्धतीने शिजवून केली तर ही भाकरी खूपच छान लागते. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत ही भाजी ची भाकरी आहे तर ते सगळे आवडीने खातात. त्यासोबतची जी चटणी आहे तर तुम्ही ह्या भाकरीसोबत किंवा कोणत्याही भाकरीसोबत किंवा नुसत्या चपातीसोबत देखील खाऊ शकतात. तर भाजी आपली शिजत ठेवलेली आहे तोपर्यंत चटणी बनवून घेऊया. तर त्यासाठी इथे मी 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्या व्यवस्थित अशा सोलायच्या आहेत. जेवढा लसूण यामध्ये जास्त तेवढे छान लागते चटणी. अर्धा इंच आल्याचे तुकडे टाकलेले आहेत. त्यानंतर मी कैरीची एक फोड टाकली आहे, म्हणजे साधारण 2 ते 3 चमचे कैरीच्या फोडी टाकलेल्या आहेत. कैरीचं सीझन आहे त्यामुळे कैरी टाकल्यामुळे खूप छान चव येते या चटणीला. त्यानंतर 1 चमचा जिरं टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये तुम्हाला आवडत असेल तुम्ही कोथिंबीर घालू शकतात. माझ्याकडे कोथिंबीर नव्हती म्हणून मी टाकलेली नाही. अगदी पाव चमचा धनेपूड इथे मी टाकलेली आहे. धनेपूड ऑप्शनल आहे. त्यानंतर लाल तिखट आपल्याला टाकायचं आहे, तर लाल तिखट मी इथे 2 मोठे चमचे टाकून घेणार आहे. थोडं जास्त टाकलं तरी देखील चालेल. हे थोडं तिखट आहे त्यामुळे मी 2 चमचे टाकलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आधी आपल्याला यामध्ये आता पाणी न टाकता हे आधी आपल्याला कोरडं वाटून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपण पाणी टाकून थोडं वाटणार आहोत. जर पाणी टाकून आधी वाटलं तर पाणी सगळीकडे उडतं. आता हे बघा थोडं आधी मी पाणी न टाकता वाटलं आहे. आता यामध्ये साधारण पाव कप पाणी आपल्याला टाकायचं आहे. आता चटणी कितपत तुम्हाला पातळ हवी त्यानुसार तुम्ही हे टाकायचं आहे, पण ही थोडी पातळच बरी लागते आणि अगदीच पातळ नाही. तर हे बघा पाणी टाकून चटणी आपली तयार झालेली आहे. आता ही चटणी आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. तर कढईमध्ये 1 चमचा तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये जिरं टाकलं आहे, कढीपत्ता टाकायचा आहे. त्यानंतर पुन्हा अगदी थोडं पाव चमचा जिरं टाकायचं आहे.
त्यानंतर हिंग देखील मी इथे टाकून घेतलेला होता. थोडा हिंग टाकल्याने चटणी पचायला हलकी जाते. आता ही वाटलेली चटणी यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि हे अगदी लो फ्लेमवर आपल्याला अगदी 2 मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि सारखं असं पद्धतीने हलवायचं आहे, जेणेकरून आपली चटणी ही खाली लागायला नको. आणि 2 मिनटं झालेली आहेत. आता ही चटणी अजून आपल्याला थोडी शिजू द्यायची.
त्यामुळे बघा इथे आपल्याला अगदी मी 2 ते 3 चमच पाणी इथे टाकून घेणार आहे, जेणेकरून आपली चटणी देखील शिजून होईल आणि खाली जळणार देखील नाही. तर इथे बघा आता ही छान अशी मी शिजून घेणार आहे. अगदी मिनिटभरामध्ये आपली चटणी शिजून ही तयार झालेली आहे. खूप छान लागते ही चटणी. तुम्ही गरमागरम कोणत्याही पराठ्यासोबत खाऊ शकतात किंवा मग तुम्ही जिरा राईस बनवत असाल तर अशा पद्धतीची चटणी जर टाकली तर खूप छान लागते. तर नक्की बनवून बघा. आता इकडे बघा आपली चटणी झाली आहे, इकडे भाजी देखील शिजून झाली आहे. थंड झाल्यानंतर मी ते मिक्सरमध्ये छान असं बारीक आपल्याला पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. तर अगदीच बारीक पेस्ट देखील आपल्याला करायची नाही. तर इथे बघा भाजी आपली ही वाटून झालेली आहे. आता आपण याचे कणिक भिजून घेऊया. तर इथे मी 2 वाट्या गव्हाचं पीठ आणि एक वाटी सॉरी 1.5 वाटी मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि पाव वाटी चणा पीठ घेतलेलं आहे, चणा डाळीचं. आता यामध्ये 1 चमचा जिरं टाकायचं आहे, 1 चमचा इथे मी धणेपूड टाकून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी हळद टाकलेली आहे अर्धा चमचा. त्यानंतर यामध्ये मी गरम मसाला टाकला आहे चिमूटभर. गरम मसाला हा एक ऑप्शनल आहे. त्यानंतर लाल तिखट टाकून घ्यायचं आहे, तर ते मी इथे 2 चमचे टाकून घेणार आहे. आणि त्यानंतर चवीनुसार मीठ यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता मीठ टाकून झाल्यानंतर आपल्याला हे जे काही आपलं पीठ आणि मसाले आपण टाकलेले आहेत तर हे सर्व कोरडं जिन्नस आपल्याला आधी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही डायरेक्ट पाणी टाकलं तर मिक्स करताना चटणी किंवा हळदीचे गोळे होतात. तर इथे बघा आता हे मी कोरडं आधी मिक्स करून घेणार आहे आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ते भिजवायचं आहे. त्याआधी आपली ही जी काही भाजी वाटलेली आहे आपण आंबाड्याची, तर त्याची पेस्ट इथे टाकून घ्यायची आहे. आणि त्याच मिक्सरच्या भांड्यात मी थोडं पाणी आधी टाकून घेतलं होतं, ते पाणी देखील यात टाकून घेतलेलं आहे. आता पुन्हा अर्धा ग्लास पाणी मी यामध्ये आधी टाकून घेणार आहे आणि त्यानंतर हे व्यवस्थित असं छान भिजवून घेणार आहे. अगदीच आपल्याला अशी कणिक पातळ करायची नाही किंवा अगदी घट्टही भिजायची नाही. तर पाणी टाकताना थोडं थोडं टाकायचं आहे, कारण ही आंबाड्याची भाजी आहे, त्याची पेस्ट ही पातळ असते. त्यामुळे आधीच जर आपण जास्त पाणी टाकलं तर ती कणिक पातळ होऊ शकते. तर इथे मी आता ही छान अशी भिजवून घेणार आहे. खूप छान लागते. मिक्स्ड पिठं असल्यामुळे ही भाकरी खूपच पौष्टिक अशा होतात. यामध्ये तुम्ही बाजरीचं पीठ देखील टाकू शकतात, माझ्याकडे नव्हतं म्हणून मी टाकलं नाही. कणिक छान भिजून झाले. तेल लावून मी आता इथे 10 मिनिट ही कणिक अशीच ठेवणार आहे आणि त्यानंतर आपण याच्या भाकरी छान अशा लाटून घेणार आहोत. ह्या भाकरी तुम्ही थापून देखील करू शकतात. या आज मी लाटून करणार आहे, थोडी घाई होती म्हणून मी लाटून करणार आहे. एक गोळा घ्यायचा आहे, छान असं लाटून घ्यायची भाकरी. खूप पातळही करायची नाही किंवा खूप जाडही करायची नाही.
आता एक बाजू आधी शेकून घ्यायची त्याची आणि त्यानंतर पलटून घ्यायचं आहे. आणि दुसरी बाजू देखील याची छान अशी शेकल्यानंतर अशा पद्धतीने गॅसवर ठेवून मस्त अशी पोपडा येईपर्यंत म्हणजे फुगेपर्यंत छान शेकून घ्यायची. त्याला खूप छान पौष्टिक अशी भाकरी होते. अशा पद्धतीने एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. आंबाड्याची भाजी ज्याला आवडत नाही तो देखील अगदी आवडीने खाईल आणि ही चटणी सोबत असल्यामुळे तर नक्कीच खातील. तर नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला नक्की भेट द्या. अशा पद्धतीच्या भाकरी तुम्ही बनवून बघा. याची भाजी देखील बनवली जाते. नक्कीच याच्या भाजीचा देखील व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. पण या भाकरी मी तुम्हाला सांगेल असा बेत एकदा नक्की तुम्ही देखील करा. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.